टायमाला सरपंचबाई आमच्यातून उठल्या. ती आज म्हणते मी जागी होती, जागेवर आम्ही राहिलो. ती उठल्या आणि शिरगिरी, अशोक बोचरे, जनाजी सांगडे यांच्या गटाला भिडल्या. यांच्या गटाला भिडलो, मग त्यांच्याकडे ती काय बोलली काय नाही तेली माहिती. इथून आमचा विषय आला. ती आज म्हणते जागेवर.
ते अशोक बोचरे इथंच आहे मग.
हां, ते विचार ना, ते विचार ना, काय काय सांगतील ते पुढचा पुढचा त्यांच्याकडे काय सांगतील.
नक्की काय चाललंय काय मग हे?
हां, तुम्ही बोला, पुढं काय सांगतील ते.
त्या मुद्द्यावर नाही नाही
अशोक बोचरे दुसऱ्या गटाचे,
हां,
नाही नाही,
परिवर्तन मधले नाही.
नाही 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 नाही.
ऐका, मी सांगतो
ते कोणते म्हणजे कोणतं?
तुम्हाला. मी दिनकर शिरगिरे, अशोक बोत्रे, जनाजी सांगडे, इथं आमची निम्मी गँग आहे. आमचा परिवर्तन पॅनल नव्हता, आमचा पॅनल ग्रामविकास पॅनलचे आम्ही प्रमुख.
मग तुमचा यांना विरोध होता,
हो ऐका ना, तर गेली 22 वर्षे ग्रामपंचायतीवर सत्ताच आमची होती. आणि साहेब ज्या वेळेला ह्या गावात घुसले त्यावेळेला यांनी परिवर्तन पॅनलनी नावाने पॅनल चालू केला, म्हणजे झाला. आणि लोकांना एक काहीतरी नवीन पाहिजे होतं का, तर आम्ही चेहरे तेच 22 वर्षामध्ये, आमचे सरपंच, आमचे उपसरपंच, आमचे तंटामुक्ती अध्यक्ष, आम्हीच कारभारी.
तेच कारभारी.
आणि त्यानंतर काय झालं, ह्या साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्या वेळेला परिवर्तन पॅनल हडसरमध्ये आला त्यावेळेला 9 सीटांपैकी साहेबांची 6 सीटं म्हणजे यांची निवडून आली, आमची 4 आली आणि सरपंच यांचा आला. ह्या भूमिका झाल्यानंतर गावामध्ये आम्ही 1.5 वर्ष टोटल शांत राहिलो. का तर आमचे 4 सदस्य होते.
आपला अपयश झालंय, पराभव स्वीकारला तुम्ही.
हो हो हो, पराभव. आणि दुसरी गोष्ट, आम्ही आमच्या लोकांना सांगितलं 22 वर्षांनी जरी सत्ता गेली असेल तरी आपण परत 1.5 ते 2 वर्षामध्ये सत्ता नक्कीच आणू, त्याच्याबद्दल घाबरून जायची काही कारण. पण यांच्यामध्ये थिनगी 1.5 ते 2 वर्षामध्ये पेटली, जे आता यांच्या ग्रुपची लोक सांगतात. आणि थिनगी पेटल्यानंतर यांचं वाजलं, वाजल्यानंतर सरपंच बाई स्वतः आमच्याकडे आल्या, आमच्या गटात यायला लागल्या. परंतु आम्ही त्यावेळेला यांनी एक माणूस आमच्याकडे पाठवला का तर आता काय होणार, यांची लोकं आमच्याकडे येणार, आमची लोकं त्यांच्याकडे जाणार. म्हणजे जे लपालपीचा खेळ होता हा लपालपीचा खेळ पूर्णपणे आम्हाला बंद करायचा होता. मग यांनी सांगितलं आमच्या पॅनल प्रमुखांना, इथं सोसायटीचे संचालक आहेत, आम्हाला सगळ्यांना सांगितलं का एक काम करू आता तुम्ही आम्ही राजकारणात एकत्र येऊ. 2-2 सप्ते, 2-2 शिवरात्र ह्या गावच्या होत होत्या. ह्या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह चालतो. आज हा 26वा वर्ष आहे आणि त्या मंडळाचा मी अध्यक्ष आहे 26 वर्ष. हे सेक्रेटरी, हे उपाध्यक्ष, इथे सगळी मंडळी आमची आहेत. आणि मग यांनी प्रस्ताव पाठवल्यानंतर यांचा आम्ही सर्व अभ्यास केला की एक अभ्यासू नेतृत्व आहे.
मुंबई, पुणा, अशोकराव असेल, हे असेल, हे आमदारांच्या जवळ, ते आमदारांच्या जवळ, आणि गावची धुरा आमच्यावर असायची. हे सर्व लोक शेवट जबाबदारी स्थानिक पातळीवर आमच्यावर टाकतात. आणि मग ह्या सगळ्यांच्या मिलेजुली झाल्यानंतर आम्ही तो गाव 26 सप्टेंबरला एकत्र केला, 16 सप्टेंबरला मागच्या, म्हणजे आता वर्ष झालं आम्हाला.
मग सरपंच बाई तुमच्याकडे चालून आले होते, एवढी सुवर्ण संधी तुम्ही काय केली?
नाही, याचं कारण होतं आम्ही सरपंच बाईचं मागचं बुवा पाठिंबा पाहिला तर आमच्या राजकारणाच्या अभ्यासानुसार सरपंच बाईच्या मागे माणसं आलीच नाही त्या गटाची. आणि मग हा विचार केल्यानंतर म्हणलं काय करणार आपण, आपलं नाही बदनामी होण्यापेक्षा त्यांनी काय केलं त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही, परंतु म्हणलं पुढचं इलेक्शन लढवायचं आम्हाला.
त्यांच्यामुळे अजून बदनामी आपली व्हायची.
आमच्या डोक्यात काय आहे, परत राजकारणी माणसाच्या डोक्यात राजकारण तर राहणार, पुढं परत पब्लिक पैसे जायचे, कामं आणले तर लोक आपल्याला स्वीकारतील. यांनी नवीन परिवर्तन केलं, लोकांना यांनी स्वीकारलं, पण यांच्या यांच्यात ठिणगी वाजली, त्याचा फायदा आम्हाला नक्की झाला, आम्ही परत सत्तेत आलो. अजय गंगाराम साहेबांनी किंवा ह्या सगळ्या मंडळींनी मग याच्यावर अभ्यास करून मागच्या 26 जानेवारीला तंटामुक्ती अध्यक्षपद मी 2009ला 2010ला होतो. सचिन मुंडेंनी जो मागं विषय काढला की पेसाचं गाव आहे आणि ह्या पेसाच्या गावामध्ये ओपनचा तंटामुक्ती अध्यक्ष कसा, तर पेसा गावामध्ये ओपनचा तंटामुक्ती अध्यक्ष नसावा असा कुठलाही GR शासनाकडं नाही. आणि त्याचे वडील स्वतः किसन मुंडे, हे पहा, हे ज्या वेळेला माझी निवड झालेली आहे तंटामुक्ती अध्यक्षपदी शिरगिरे आहे ना, हां, ही न्यूजची बातमी लोकमत पुणे जिल्हा मंगळवार किती 24/9/2010. आणि ह्या बघा इथं किसन मुंडे आहे नाव,
वडिलांचं नाव आहे.
हो, मग ते वडीलच माझ्या मागे, ते माझे समर्थक आहेत.
आणि मुलगा म्हणतो का पेसा गावामध्ये ओपनचा कसं काय झालं?
हा, तर याचा बोलावता धनी दुसराचे, लक्षात घ्या. आता काय झालंय, इथं आमची ओपनची मंडळी आहेत, सर्व आदिवासी मंडळी आहेत. माझी मंडळी वार्ड क्रमांक 3 मधून जिथं मला मतदान करण्याचा अधिकार नाही तिथून त्या लोकांनी माझी मंडळी पहिल्यांदा बिनविरोध दिली 5 वर्ष. त्यानंतर मी माझ्या वार्डामध्ये, आमचं वार्ड क्रमांक 1, तिथे आमची ओपनची गरज 4, मतदार आहेत फक्त 25, आणि सर्व आदिवासी समाज पहिल्यापासून आमच्याच मागे. आम्ही कधी पण आम्ही मराठा ना आम्ही आदिवासी असं कधीच मानलं
नाही नाही, आता म्हणजे याचा अर्थ असा आहे का पेसामध्ये समजा सरपंच सोडला तर इतर पदावर बाकीचा
नाही. हां हां सांगतो ना, उपसरपंच माझी मंडळी 2.5 वर्ष होती, ओपन असू नये ह्यात
ओपन असूनही मग यांचं म्हणणं काय का होतच देत नाही.
नाही. यांना काय दुखतंय आता, शिरगिरे असेल, अशोक बोत्रे असेल, आज बारकू मुंडे माझी सरपंच होते. हे ह्या सरपंचांना ज्या वेळेला काही गोष्टी पटल्या, असं कसं आहे, हुशार माणसाला सांगावं लागत नाही, त्यांनी लगेच ॲक्सेप्ट केलं आमच्याबरोबर.
आणि मग ह्या गोष्टीमध्ये किशनराव म्हणजे सचिन मुंडेला आम्हाला एवढीच विनंती आहे, या ठिकाणी पेटेचीवाडीची डुमरे कंपनी आहे, आंबेकर कंपनी आहे, पवार कंपनी आहे, शिरगिऱ्यांचं घर एक आहे आणि बोचरे कंपनी, अशा आम्ही मराठी. हे खामगाव सोसायटीचे संचालक आहेत आणि हे माझ्या 1999 पासूनच्या राजकारणात 28 वर्ष जोडीदार माझा आहे पाटील घराण्यामधले. म्हणजे ही सगळी मंडळी आहेतच ना.
साहेब यांनी काय केले, पाठीमागच्या वेळेस 2 लाखाचं बक्षीस इथे मिळवले तंटमुक्ती अध्यक्ष असं असताना, आणि यांनाच विरोध करता.
सचिन मुंडे तुमचं काय वाकडे का?
काहीच वाकडे नाही.
मग काय झालं असं विषय?
सांगतो मी, सचिन मुंडेचं माझं वाकडत नाही. सचिन मुंडेंच्या आजोबाच्या नावाने कैलासवासी काय होते मुंडेंचं, आपण महाशिवरात्र, हां मारुती मुंडे यांनी चषक काढलं, त्यांनी आमच्या काली. आता त्यांना माहिती आहे गावात कोण कार्यकर्ते, तर आमच्या महाशिवरात्रीला त्यांच्या वडिलांच्या नावाने, आजोबाच्या नावाने ते चषक दिले. त्याला आम्ही मानित होतो, तो आम्हाला मानित होता. तो मला ओळखत असं नाही, ओळखितो मला. मला मोरे मिसळला त्या दिवशी तुम्ही जेव्हा भेटले का त्या दिवशी तो मला भेटला, मला बोलून घेतलं, आलं का लक्षात. पण मी त्याला त्याच्यावर काही भाष्य केलं नाही. म्हणलं कसं होतं, तू तो मयमय करण्यापेक्षा. मग मी म्हणलं तुला उपसरपंच एवढा राग का, अडचण काय? तो तर माणूस साधी सुपारी खात नाही. तर मला म्हणले माझा राग एवढाच आहे त्यांच्यावर, पेठेच्या वाडीला की आमच्या घराला जायला 9 फूट जागा पाहिजे. आता तो मुद्दा असा आहे की जागा देणारे मालक इथं आलेले, त्यांनी कंपाऊंडसाठी जागा दिलेली आहे शाळेचं ऑल कंपाऊंड ग्रामपंचायतीनं पूर्ण बांधलेलं आहे आणि ती व्यक्ती म्हणते मला 9 फुटाची जागा द्या.
म्हणजे जागा कंपाऊंडसाठीच दिली, रस्त्यासाठी दिली नाही.
हो, कंपाऊंड नाही नाही
मग यांचं काय म्हणणं आहे का उपसरपंच सांगतात का रस्त्याची जागा सोडा
नाही, रस्ता म्हणजे उपसरपंचांनी अडवले, रस्ताच द्यायचा नाही तिथून. मला सांगा, एखाद्यानी कंपाऊंडसाठी जागा दिली असेल, आता हे समजा इथं नितीन आनंद सांगडे यांच्या वडिलांनी आम्हाला ही जागा कायसाठी दिली?
मंदिरासाठी, सभागृहासाठी.
सभागृहासाठी. आणि मग हा वाद जणू काही यांच्या आकाशपोटी त्यांना कोणीतरी भरवलं असेल सचिनला की हा सगळा आडकाठी करतो ते उपसरपंच करतात, अशोक बोचरे करतात, आणि मग ह्या दोघांना त्यांनी ती, तर त्याचं माझं बोलणं आलं. तर मला मी म्हणलं ग्रामपंचायतीला तेवढे अधिकार आहेत का रस्ता द्यायचा? तुला बाकीच्या वाटा भरपूर मोठ्या आहेत ना, म्हणजे मोकळ्या आहेत, तू कोणत्याही डिपार्टमेंटकडे जाऊ शकतो, प्रशासनाकडे जाऊ शकतो. तर ते जागा मालक आहेत ते सुद्धा इथं आलेले, ते सुद्धा हे बघा ते बाईट देतील, यांची बाईट महत्वाची.
नाव काय?
युवराज दांगू मुंडे.
सचिन मुंडे कुठे राहतात?
शेजारीच राहतात आमचे.
कोण आहे तुमची ती?
भावकी आमची.
भाऊकी. त्यांच्या घराला जायला कुठून वाटे?
रस्ता म्हणजे रस्ता नाहीच आहे. जुना रस्ता होता ना, तो त्यांच्या दारावरनं पुढं होता. आणि मी जी जागा दिली म्हणजे आजोबांनी माझ्या 1996ला, शाळेसाठी जागा दिली 3 गुंठा, त्याच्यात कंपाऊंड नव्हतं. ते कंपाऊंड मी आता म्हणलं जागा जी दिली ती तुम्ही 3 गुंठ मोजा आणि ते कंपाऊंड टाकून द्या. तर तो काय म्हणतो का जे कंपाऊंड टाकले तिथून मला 9 फुटाचा रस्ता आतमधून कंपाऊंडच्या आतमधून काढून द्या, असं
आतमधून.
मग काय 3 गुंठ्याचे 2 भाग करायचे का?
त्याचं
नाही नाही संदीप भाऊ, तो विषय
एक साईडनी.
हां, कसं आहे?
असा आहे, म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे का आता जी शाळेसाठी यांनी जागा दिली, यांचे आजोबा दांगू आपला बापू कृष्णा मुंडे यांनी जागा दिली शाळेला 1996 साली, आणि आता ती जागा यांनी शाळेला मोजून दिली बॉन्ड करून.
हां,
तर त्यांचं आता असं म्हणणं आहे का आम्हाला त्या शाळेच्या कंपाऊंडच्या आतमधून रोड पाहिजे. तर आम्ही त्याच्यावर मिटिंग घेतली, त्यांना बोलवलं, सरपंच मॅडम, उपसरपंच आणि सदस्य, स्थानिक सदस्य आमचे, आम्ही सर्व तिथं गेलो, त्यांच्या वडिलांना बोलवलं, म्हणलं तुम्ही तिथे या. त्यावेळेस त्यांचे वडील आणि ते घरचे कोणीच आले नाही तिथं त्या मिटिंगला. मग आमचं असं ठरलं का तुम्हाला तिथून रोड तर काय देता येणार नाही, परंतु किमान तुम्हाला आम्ही पाऊलवाट 3 फूट देऊ शकतो. हे तर विषय बरोबर आहे का नाही? कारण तिथून जर तुम्हाला 9 फुटाचा रोड दिला तर शाळेला मुलांना ते खेळण्यासाठी काही म्हणजे हेच राहत नाही, ग्राउंडच राहत नाही.
जागा 3च गुंठे आहे ना म्हणतोय, ते अजून कमी होईल असं तुमचं म्हणणं.
हो, आणि मग त्याच्यामध्ये आला किचन शेड आहे, 2 इमारती आहे शाळेच्या, मग कसं काय बसायचं?
पण ठीक आहे, मी आता इथं येतो. म्हणजे तुम्ही पण मालक आहेत ना त्या जागेत?
नाही मालक नाही आपण ते
ते ज्याची जागा म्हणजे तुम्ही मालक आहेत ना हे?
हां, मालक मीच आहे.
मालक आहे, हे का
मला सांगा का मग त्या कंपाऊंडच्या तिथून त्यांचं येण्याचा जाण्याचा पहिला रस्ता होता का?
रस्ता नव्हता, पाऊलवाट होती, पण पण कंपाऊंड तोपर्यंत म्हणजे पाऊलवाट होती, तिच्या पाऊलवाटाच्या पुढून जी जागा दिलेली होती, पण परंतु जाण्या येण्यासाठी ती पाऊलवाट होती त्यांच्याकडं
पाऊलवाट होती. पाऊल वाटून तुम्ही जायला यायला त्यावेळी काय हरकत नव्हती, पण अशी चारचाकी गाडी जात होती का?
नव्हती. नाही, गाडी जायचा हा संबंधच नव्हता तिथं. हां, पाय, हां, फक्त पायी जाण्या
पायाने जायचा विषय होता. मग आता यांचं काय म्हणणं आहे का आता आम्हाला मोठा रस्ता पाहिजे.
मोठा रस्ता तिथून पाहिजे. पण
तुमचं म्हणणं आहे का मी पाऊल वाट देतो, रस्ता देता येणार?
नाही, पाऊलवाट नाही. मी जी शाळेसाठी जागा दिलेली आहे, जी ग्रामपंचायतीला जागा दिली ती ग्रामपंचायतीच वापरायची, म्हणजे असं माझं म्हणणं आहे.
अजून
मग ती पाऊल वाट होती तिथं द्या ना त्यांना, मग त्यांनी कुठून जायचं?
पाऊलवाट कुठून पण जाऊ शकते ना. खाली माझं क्षेत्र आहे, मागंही माझं क्षेत्र आहे.
आजूबाजूला जागा आहे संदीप भाऊ, आजूबाजूला जागा आहे.
तिथून द्यायला तयार आहेत का तुम्ही?
हा, मागून पाऊलवाटाने येऊ शकता कोणी पण, मला काही अडचण नाही पाऊलवाटाची. पण ज्या ग्राउंडमध्ये आपण ग्राउंड शाळेला जागा दिली त्या शाळेतून कोणताही म्हणजे मी सुद्धा तिथून जाऊ शकत नाही, माझं हे मत आहे.
मग तुम्हाला त्यांनी काय यांनी मागणी केली समजा काय 9 फुटाचा रस्ता सोडा त्या कंपाऊंडच्या बाहेरून का काय काय असं झालं, मग कंपाऊंड पुढं माग करायचं असं ठरलं होतं ना, तर मग तुम्हाला काय उपसरपंच सांगितलं का ते विरोध करत त्याला असं
हां. नाही, मला विरोध करायला कोणी सांगितलं नाही, कारण मी पहिलंच त्यांनी मला विरोध केला होता. त्यांनी काय केलं का JCB आणून रस्ता केला, मग बळजबरीने JCB आणून त्यांनी रस्ता केला.
बळजबरीने?
तर मी घरी नव्हतो, घरचे म्हणले असं असं केलं आहे. मी तिथे गेलो, त्याला म्हणलं का रे बाबा, तो मला म्हणला मी गव्हर्नमेंट रूल दाखवतो तुला. म्हणजे गव्हर्नमेंट रूल काय असतो मी दाखवतो. बरं म्हणला ठीक आहे तू दाखव. तर मग मी काय केलं, ग्रामपंचायतमध्ये आलो.
त्यांना म्हणलं मी ही 3 गुंठा जागा दिलेली, ही तुम्ही मोजून घ्या, ही मोजून तुमचं तुम्ही ते आकार करून टाका त्याचं.
म्हणजे रस्ता पाडला होता त्या 2-3 गुंठ्याच्या याच्यातून पाडला होता का त्यांनी JCBनी?
हो, हां,
आणि जागा तुम्ही दिली, तुम्ही पहिली ताब्यात घ्या, कंपाऊंड बांधा असं तुमचं म्हणणं आहे, नाही तर ते शाळा राहायची नाही काहीच नाही असं म्हणणं आहे तुमचं.
जागा मी दिली. हां हां,
मग आता तुमचीच भावकी कुठून तरी रस्ता दिलंच पाहिजे ना त्यांना.
त्यांचे आमचीच भावकी त्यांच्या दारावरनं त्यांना रस्ता आहे. मग जुनी गवण जी आहे ना ती त्यांच्या दारावरनं जाते, तिथून पर्याय रस्ता ते काढू शकतात ना.
ती बंद केली का कोणी?
ती त्यांनीच बंद केलेली, कारण मला जी जाण्याची रस्ता होता ना पहिला,
म्हणजे मला म्हणण्याचा विषय आहे, या विषयाशी रस्ता द्यायचा का नाही या उपसरपंचचा काही संबंध आहे का?
संबंध काहीच नाही आहे.
मग तुम्ही काय ते सचिन मुंडेंना आव्हान करणार?
त्यांना एवढंच आव्हान करणार का मी जी शाळेसाठी दिली आणि मी त्यांना पण आव्हान करतो आणि सरपंचाला पण करतो. कारण की काय झालं का ते सरपंच बाई मला म्हणल्या का इथून यांना रस्ता द्यावा लागेल, कशा बेसून मी रस्ता येणार आहे? कारण की मी ही ग्रामपंचायतीला जागा दिली, ही ग्रामपंचायतीने वापरायची, हे माझं मत आहे. तिथून मी पण जाऊ शकत नाही, माझा पण तिथं अधिकार नाही, तर दुसऱ्याचा अधिकार काय राहतो?
काय
आता जे युवराजने जो मुद्दा सांगितला ना भाऊ, त्याचा विषय असा आहे, आता ह्या ग्रामपंचायतीला याच्या आजोबांनी वडिलांनी जागा दिली 3 गुंठा,
नाही नाही, आता ते झालंय, ते आता ते वेगळा मुद्दा सांगा.
ते झालं. त्याच्यामध्ये ग्रामपंचायतीने त्यांच्या मासिक बैठकीने पेसातनं वॉल कंपाऊंड करायचं ठरवलं, ग्रामपंचायतीने ठरवलं, त्याच्यावरती निधी हे केला, सगळ्या गोष्टी झाल्या, एका ठेकेदार नियुक्त केला. तो ठेकेदार सुशिक्षित बेरोजगार, म्हणजे सुबे गावातला ठेकेदार, मागच्या वेळेस तुम्हाला तो भेटला, काम पूर्ण केले,
तुमच्याच गावातला आहे ठेकेदार, त्यांनी काम पण केले पूर्ण, पण तरी पण सरपंच त्याचं बिल देत नाही.
बिल देत नाही. बरं, त्याला सांगितलं 3 फूट,
हा विषय म्हणजे त्याचं कारण म्हणजे त्याला रस्ता सोडला नाही त्या यांनी म्हणून.
यांनी लेआउट यांनी दिला ना ग्रामपंचायतीनी, तो कसा करल, त्याचं बिल त्याला पाहिजे ना, तो चुकीचं काम कसं करल ठेकेदार.
कोणी
ती यांनी लेआउट दिलाय, 3 फूट रस्ता यांनी सोडायला सांगितला. मग आमची 26 सप्टेंबरला जी ग्रामसभा झाली त्या ग्रामसभेत सुद्धा तो विषय आला.
3 फूट रस्ता सोडलाय की तिथं आता
तिथे आजही गेलं तर 6 फूट रस्ता आहे.
रस्ता तर सोडलाय ना मग,
रस्ता सोडायला मी तर सांगितलं नव्हतं, हा तरी तो रस्ता सोडला होता, कारण पुढं घर
पण तरी सोडलाय ना त्यासाठी.
आमचं हे मत आहे, आता आमचं मत आहे यांच्या भावक्यात यांच्या जमिनींचे काही विषय असतील, काही भावकीचे वाद असतील, ते यांनी न्यायालयीन प्रक्रियेतनं किंवा काही सामंजस्यांनी यांनी करावेत, त्याबद्दल आमचं दुमत नाही.
आहेत.
पण जी जागा यांनी शाळेसाठी दिली होती, ज्या जागेवर ग्रामपंचायतीने ते काम उभं केलं, त्या मुलाला लेआउट ग्रामपंचायतीने दिला, तो गावचाच आहे, मग त्याचं बिल तुम्ही का साडून ठेवता ह्या सगळ्या प्रकारामध्ये? त्याची MB पण पूर्ण आहे, मूल्यांकन पण झाले, कारणं देतात तुम्ही, आज देऊ उद्या देऊ, ग्रामसेवक नाही आहेत, हे नाही आहेत. त्याच्याही उलट जे काम त्यांनी त्यांच्या मनाने केलं, मी ठाम सांगतो, उपसरपंच आहेत, बाकीचे सदस्यसुद्धा या बैठकीला आहेत, त्यांनी जे काम केलं त्या कामाचं अर्धवट कामाचं बिल हे काढायला लागले होते. अर्धवट काम असताना
कोणतं काम?
बोर मारायचं काम होतं पेटेच्या वाडीचंच, गवारी वस्ती, तिथे बोर मारली. बोर मारल्यानंतर त्या बोरमध्ये मोटर असेल, पंप असेल, तो टाकणं बाकी होतं, हापसा बसवणं असेल किंवा पाईप उडं मोटरला लावणं असेल, ही सगळी प्रक्रिया बाकी असताना त्यांना ते बिल काढून द्यायची घाई झाली होती. मग ह्या बाकीच्या सदस्यांनी सांगितलं की बाबा रे उपसरपंचासह अजून ते काम अपूर्ण आहे, त्या ठेकेदाराला काम पूर्ण झाल्याशिवाय बिल अदा करण्यात येऊ नये, असं यांनी स्पष्ट सांगितलं. मग त्याच्यासाठी यांनी घाई केली का त्याचं बिल द्या, आणि इकडं ज्याचं काम पूर्ण झाले
त्याची अडवणूक सुरू आहे.
त्याची अडवणूक. वाद यांचे ग्रामपंचायत मिटवल किंवा यांचे सामंजस्याने हे करा, मला त्याबद्दल काही बोलायचं नाही, पण याचं बिल का देत नाहीत हा एवढा मुद्दा मला तुम्हाला सांगायचा.